नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत विक्रेता आणि ग्राहक यांचं छोटं मराठी इंग्रजी संभाषण तर सुरू करूया आजचं संभाषण विक्रेता आणि ग्राहकाचं विक्रेता म्हणजेच शॉपकीपर्स नमस्कार काय पाहिजे हॅलो व्हॉट डू यू वॉन्ट हॅलो व्हॉट डू यू वॉन्ट ग्राहक म्हणजे कस्टमर भाजी आहे का डू यू हॅव व्हेजिटेबल्स डू यू हॅव व्हेजिटेबल्स हो आहे कोणती पाहिजे यस आय हॅव विच वन डू यू वॉन्ट यस आय हॅव विच वन डू यू वॉन्ट टॉमॅटो कितीला आहेत हाऊ मच आर द टॉमॅटोज टॉमॅटो कितीला आहेत हाऊ मच आर द टॉमॅटोज विक्रेता तीस रुपये किलो थर्टी रुपीज पर किलो थर्टी रुपीज पर किलो ग्राहक थोडे महाग आहेत कमी करा ना देर आर अ बीट कॉस्टली प्लीज रिड्यूस द प्राइस देर आर अ बीट क्लॉसली प्लीज रेड्यूस द प्राइज विक्रेता चालेल तुमच्यासाठी पंचवीस रुपये किलो ओके फॉर यू ट्वेंटी फाय रुपीज पर किलो ओके फॉर यू ट्वेंटी फाय रुपीज पर किलो ग्राहक छान एक किलो द्या ग्रेट गिव मी वन किलो ग्रेट गिव मी वन किलो विक्रेता आणखी काही पाहिजे का डू यू वॉन्ट एनीथिंग एल्स डू यू वॉन्ट एनीथिंग एल्स ग्राहक हो थोडी कोथंबीर द्या यस गिव मी सम कॉरिंडर यस गिव मी सम कॉरिएंडर घ्या ही कोथंबीर फ्री आहे हिअर दिस कोरेंडर इज फ्री हिअर दिस कोरेंडर इज फ्री ग्राहक धन्यवाद थँक यू विक्रेता स्वागत आहे पुन्हा या युअर वेलकम कम अगेन युअर वेलकम कम अगेन तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील अशाच एका नवीन संभाषणामध्ये तोपर्यंत नमस्कार